नाशिक महानगरपालिकेमध्ये बेचाळीस वर्षांची प्रदीर्घ सेवा देऊन श्रावण अनाजी शिराळ हे सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काशीमंगल कार्यालय मखमलाबाद येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी मखमलाबाद परिसरातील ज्येष्ठ प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. श्रावण अनाजी शिराळ यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, गौरव मराठे, माजी नगरसेवक कविताताई कर्डक, नाशिक महानगरपालिका स्थायी समिती माजी सभापती गणेशजी गीते, माजी नगरसेवक प्रमोद पालवे, गणेश काकड तसेच सर्व कर्मचारी, आप्तइष्ट मित्रपरिवार उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांनी श्रावण अनाजी शिराळ यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्ताने तसेच त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी माननीय श्री श्रावण शिराळ साहेब यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे. खरं तर बेचाळीस वर्ष सेवा म्हणजे मी आजपर्यंत कधी ऐकली नाही की इतकी सेवा कुणी करू शकतो. आणि जेवढे काही शासकीय सेवक आहेत जे इमानी इतबारी आपले कर्तव्य पार पडतात, ते एक प्रकारचे सामाजिकच सेवा असते, ती एक प्रकारची समाजसेवा असते. तर अशी एक समाजसेवा त्यांच्या हातून घडलेली आहे. यापुढे त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक आयुष्याकडे जर लक्ष द्यावे, म्हणजे त्यांचे काही छंद जोपासणं त्यांचे बाकी राहिले असतील, मित्रांच्या भेटी राहिल्या असतील, वहिनी साहेबांना घेऊन कुठे बाहेर फिरायला जायचं राहिलं असतील, तर अशा कामाकडे त्यांनी स्वतःचं लक्ष द्यावं आणि त्यासोबत सोबत समाजकारण सुद्धा चालू ठेवावं. कारण समाजाला चांगल्या व्यक्तींची खूप गरज असते, जे स्वतःचा वेळ, स्वतःचं आयुष्य इतरांसाठी खर्च करू शकतात, अशा चांगल्या लोकांची समाजाला खूप गरज असते. तुम्हाला या पुढील आयुष्यासाठी, भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सेवापूर्ती सोहळ्यासाठी शुभेच्छुक म्हणून लता श्रावण शिराळ, जयश्री संदीप रणशेवरे, रितेश श्रावण शिराळ, जितेश श्रावण शिराळ हे होते. नाशिक महानगरपालिकेतून बेचाळीस वर्षांची प्रदीर्घ सेवा देऊन सेवानिवृत्त झालेल्या श्रावण अनाजी शिराळ यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचं काशीमंगल कार्यालय मखमलाबाद येथे आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी आलेल्या मित्र परिवाराने श्रावण शिराळ यांना शुभेच्छा दिल्या. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.